एकंदरीत जर आईची जात किंवा जमात ही मुलांना मिळत असेल तर एका अर्थाने हे मातृसत्तेचं विधान आहे, विचारचा विचार आहे, अशा पद्धतीने त्याकडे बघितलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने आईच्या मुलांना आईची जात जमात लागली पाहिजे असं जर तुम्हाला खरंच वाटलं वाटत असेल तर तुम्ही ती एक व्यापक लढाई तुम्हाला लढावी लागेल. जे आदिवासी आहेत त्यांची अशी भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या आदिवासींच्याकडेच राहायला पाहिजेत, बिगर आदिवासींकडे ते जाता कामा नये.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने ओबीसी प्रमाणपत्र आणि मराठा समाज हा एक गोंधळ निर्माण झालेला आहे. यामध्ये आई ओबीसी असली आणि वडील जर मराठा असले तर त्या पा, पा मुलांना आपली जात प्रमाणपत्र हे आपल्या वडिलांचंच मिळतं आणि काही अशी मागणी होत आहे की त्या मुलांना आईचं प्रमाणपत्र देखील मिळावं अशी मागणी होत आहे. याच विषयात अभ्यासक असलेले, माहिती असलेले डॉक्टर संजय दाभाडे माझ्यासोबत आहेत. त्यांचा या विषयामध्ये मोठा अभ्यास आहे, त्यांच्याशीच आपण काही मिनिटं या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही एक फेसबुक पोस्ट केली आणि असं म्हणालात की आईची जात ही मुलांना मिळो, जर याचा जर परिणाम चांगला असेल तर याचा आपण स्वागत केलं पाहिजे. तुमचा नेमका हेतू काय या पाठीमागचा?
त्या फेसबुक पोस्टमध्ये मी असं लिहिलेलं आहे की एकंदरीत जर आईची जात किंवा जमात ही मुलांना मिळत असेल तर एका अर्थाने हे मातृसत्तेचं विधान आहे, विचारचा विचार आहे, अशा पद्धतीने त्याकडे बघितलं जाऊ शकतं. अदरवाईज परिस्थिती अशी आहे की केवळ वडिलांची जात किंवा जमात ही मुलाला मिळते आणि अर्थातच पुरुषसत्ताक भूमिकेतनं हा ही गोष्ट आलेली आहे. हा जो नियम किंवा कायदा आहे तो या भूमिकेतनं आला आहे. परंतु जर आईची जात किंवा जमात मुलांना मिळत असेल तर हा एका अर्थाने मातृसत्ताक किंवा स्त्रीवादी भूमिकेचा विचार होऊ शकतो, तो म्हटला जाऊ शकतो आणि त्याचं आपण स्वागत करतो. अर्थात ही भूमिका जी येते आहे, ज्या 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 ज्याच्या निमित्ताने हा विचार आत्ता आलेला आहे तो ते निमित्त मात्र त्या व्यापक अर्थाने म्हणजे पुरुषसत्तेला विरोध आणि मातृसत्तेचा किंवा स्त्रीवादी भूमिकेचा पुरस्कार या भूमिकेतनं ते आलेलं नाही आहे. ते आलेलं आहे एका जातीच्या जी जातीची जी मागणी आहे, एका विशिष्ट जातीची जी मागणी आहे त्या मागणीच्यासाठी, त्या विशिष्ट जातीच्या फायद्यासाठी ही भूमिका आलेली आहे. त्याच्यामुळे त्या पाठील ती जी मागणी आहे त्याचा मुखवटा एका अर्थाने असा होऊ शकतो की तो पुरोगामी आहे. वास्तव तसं नाही आहे. वास्तव मागणी ही जातीच्या स्वरूपातली आहे. परंतु जर खरंच जर खरंच तुम्हाला वाटत असेल की अशा पद्धतीने मातृसत्ताक भूमिकेतून अशा पद्धतीने आईच्या मुलांना आईची जात जमात लागली पाहिजे असं जर तुम्हाला खरंच वाटलं वाटत असेल तर तुम्ही ती एक व्यापक लढाई तुम्हाला लढावी लागेल आणि व्यापक भूमिका आणि केवळ या ज केवळ या आईची जात मुलाला, आईची जमात मुला मुलीला या भूमिकेतनं नव्हे तर एकूण मातृसत्ताक भूमिकेतून तुम्हाला सर्व व्यापक पद्धतीने तो मुद्दा पुढे न्यावा लागेल.
सुप्रीम कोर्टाचे वेगवेगळे जजमेंट्स आहेत. त्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट्समध्ये उदाहरणार्थ आत्ता माझ्यासमोर हे जजमेंट आहे, ते आहे अंजन कुमार विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, हे दोन हजार सहा सालचं निकालपत्र आहे. आता या निकालपत्राला तुम्हाला चॅलेंज करावं लागेल आणि आणि ती पण व्यापक भूमिका घेऊन चॅलेंज करावं लागेल. केवळ तुम्ही असं म्हणाल की आमच्या जातीचा फायदा आहे म्हणून हे नियम तुम्ही बदलावा, कोर्टाने त्यांचे आदेश बदलावेत, अशी भूमिका घेऊन चालणार नाही. कोर्टाचं याच्यामध्ये असं म्हणणं आहे की आईची जात ही जमात, आईची जात किंवा जमात ही मुला आणि मुलीला मिळू शकते, परंतु केव्हा? त्याच परिस्थितीमध्ये जेव्हा मुलांचं संगोपन जे आहे ते आईच्या कल्चरल ॲटमॉस्फिअरमध्ये आणि विशेषतः ज्या पद्धतीने आईने समजा अनुसूचित जमातीची आई असेल किंवा अनुसूचित जातीची आई असेल तर त्यांच्या मुलाला सुद्धा त्याच पद्धतीने हाल अपेष्टा, अनुसूचित जातीसारख्या हाल अपेष्टा, त्याच पद्धतीचं डेप्रिवेशन, त्याच पद्धतीची डिसॅबिलिटी जर सफर करावी लागली असेल तर त्या परिस्थितीमध्येच फक्त मुलाला आईच्या जातीचा फायदा मिळू शकतो, असं हे सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे.
हे झालं अपवादात्मक की अशी अशी परिस्थिती आली तर आईचं प्रमाणपत्र त्या मुलांना मिळू शकतं. मात्र नियम काय सांगतो, जी अनेक जणांकडून मागणी केली जाते की आमची आई ओबीसीमध्ये आहे तर ती तिचं प्रमाणपत्र आम्हाला मिळायला पाहिजे, तो आमचा अधिकार आहे. नियम काय सांगतो सध्याचा?
हां, आता जो लॉ ऑफ the land आहे, म्हणजे देशाचा जो एका अर्थाने या विषयाचा जो कानून आहे, कायदा आहे, जो सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांमधनं अधोरेखित झालेला आहे, तो असं सांगतो की मुलाची जात आणि जमातच त्यांच्या वडिलांची जात आणि जमातच त्यांच्या मुलांना मिळेल, हा आत्ताचा कायदा आहे. परंतु अपवादात्मक परिस्थिती, उदाहरणार्थ जर वडील वारले असतील, वडिलांचा मृत्यू झाला असेल आणि लहानपणापासून आईच्या सोबत मुलाची वाढ झालेली असेल, त्या ज्या पद्धतीने आईने सगळे कष्ट एका त्या जातीचे म्हणून किंवा जमातीचे म्हणून जे कष्ट आणि भेदभाव अनुभवला असेल, त्याच पद्धतीचे भेदभाव, त्याच पद्धतीचं डेप्रिवेशन आणि डिसॅबिलिटी त्या मुलांच्या पण वाट्याला आलं असेल, असं जेव्हा सिद्ध होतं तेव्हा मग आपल्याला गव्हर्नमेंटच्या ऑथॉरिटीकडून त्या पद्धतीनं आईचं कास्ट सर्टिफिकेट मिळू शकतं. आणि जर वेळ पडली तर ते न्यायालयामध्ये पण ते चॅलेंज केलं जाऊ शकतं. परंतु या भूमिकेमुळे अशा परिस्थिती, अशा अपवादात्मक परिस्थितीमध्ये आईची जात जमात ही मुलाला मिळू शकते.
कायद्याच्या चौकट या चौकटीमध्ये जी मागणी केली जाते मराठा समाजाकडून की मा आमच्या आईची जर जात ओबीसी असेल, कुणबी असेल तर तिची आम्हाला मिळायला पाहिजे, ही जी मागणी आहे ही मागणी मान्य होऊ शकते का?
आता के आता ही जी मागणी येते आहे, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ती मागणी जी येते ती केवळ एका जातीचे हितसंबंध लक्षात ठेवून मागणी येते आहे. तुम्हाला जर एक व्यापक भूमिका घेऊन एका एका स्त्रीवादी किंवा मातृसत्ताक भूमिकेतून जर तुम्हाला हा विचार मांडायचा असेल तर तुम्हाला कोर्टासमोर जावं लागेल. कोर्टाचं जजमेंट आहे, हे दोन जजेसचं जजमेंट आहे, सुप्रीम कोर्टाचं चौदा फेब्रुवारी दोन हजार सहाचं हे जजमेंट आहे. त्या जजमेंटचा तुम्हाला रिव्ह्यू रिव्ह्यू पिटिशन दाखल करावं लागेल आणि न्यायालयाची लढाई लढावी लागेल, पार्लमेंटच्या किंवा राज्य सरकारला त्या पद्धतीने कायदे करावे लागतील. ही भूमिका घेऊन तुम्हाला एका अर्थाने न्याय न्यायाची लढाई आणि एकूण संसदीय लढाई या दोघं लढावे लागतील. अर्थात ती भूमिका मात्र व्यापक विचारातनं आली पाहिजे, हा त्याच्यातला महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे.
व्यापक विचारातून यावी, पुरोगामी चष्म्यातून ही गोष्ट जर पाहिली तर ही तुम्ही त्याचं स्वागत कराल. मात्र जर एस सी असेल, एस टीमध्ये जर असं आंतरजातीय विवाह झाले आणि त्यानंतर जर आईची जात मुलांना मिळाली तर याचा काही दुष्परिणाम आदिवासी समाजा समाजावर किंवा एस सी समाजावर असं काही होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं का?
हां, विशेषतः आदिवासी समाजामध्ये या संदर्भात वेगळ्या भूमिका आहेत, त्या आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आदिवासी समूहाचं जे भौगोलिक अलगपण असतं, भौगोलिक क्षेत्र असतं आदिवासींचं, त्यांचे त्या ठिकाणी जे संविधानाची पाचवी अनुसूची आहे त्या पाचव्या अनुसूचीच्या खाली येणारे काही शेड्यूल्ड एरियाज असतात, त्या एरियाजमधल्या ज्या जमिनी असतात त्यांचं रक्षण करणं ही संविधानाने जबाबदारी घेतलेली आहे, ती राज्यकर्त्यांवर टाकलेली आहे. आणि जेव्हा एखाद्या आदिवासी महिलेचं लग्न बिगर आदिवासी पुरुषाशी होतं त्यावेळेस ती जी जमिनीचा हक्क आहे, जमिनी माल मालमत्ता आहे, विशेषतः स्थावर मालमत्ता आणि जमीन विशेषतः, ती जर त्या मुलीकडे गेली तर कालांतराने त्या मुलीच्या मुलाला आणि एका अर्थाने पुढच्या पुढच्या काळामध्ये बिगर आदिवासींच्या हातामध्ये जमिनींचं मालकी जाऊ शकते. त्याच्यामुळे आदिवासींचे जमिनींचा मालकी हक्क हा बिगर आदिवासींकडे जाऊ नये याची काळजी घेतली गेली पाहिजे आणि ती एक अपवादात्मक अशी वेगळी स्थिती आहे. त्याच्यामुळे भारतातल्या संपूर्ण भारतातल्या पाचव्या अनुसूचित क्षेत्रातील जे आदिवासी आहेत त्यांची अशी भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या आदिवासींच्याकडेच राहायला पाहिजेत, बिगर आदिवासींकडे ते जाता कामा नये. आणि या दृष्टिकोनातून हा जो आईच्या हक्काचा मुद्दा आहे किंवा मुलीच्या हक्काचा मुद्दा आहे तो आदिवासींच्या परिस्थितीमध्ये त्याचा वेगळा विचार करणं भाग आहे.
तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद.